डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. शेवगाव तालुक्यातील वाघोली येथील मागासवर्गातील जमीन इनाम वर्ग सहा ब गट नंबर दोनशे चौसष्ट एकशे तीन या सामायिक क्षेत्रामध्ये वैशाली युवराज शिंदे यांच्या हिश्श्याच्या जमिनीमध्ये वहिवाट करून जातीवाचक शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या व्यक्तींवर गुन्हा दाखल करावा. मयत मार्कस बाबूराव आल्हाट यांची कोतवाली पोलीस स्टेशन अहमदनगर इथं एडी नंबर पंच्याण्णव दाखल असून सदरची तक्रार दाखल करून घेतली जात नाही. जमीन विकत घेणारे आणि जमीन विकणारे या आरोपींवर कारवाई करण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर वैशाली युवराज शिंदे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय.
मोजे वाघोली येथील माझी जमीन आहे वडिलांची. माझ्या सामायिक क्षेत्रात जमिनीतील काही लोकांनी, गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी कागदपत्र चुकीचे दाखवून जमीन खरेदी करून घेतलेली आहे. माझे विचार न घेता सात बाऱ्यावर माझं नाव न असतानाही मला न विचारता तहसीलदारांनी, कलेक्टरनी यांनी माझी सहा बची जमीन त्यांना दिली. तो माणूस मला ये जा करत असताना जातीवाचक शिवीगाळ करतोय. मी वारंवार पोलीस स्टेशनला तक्रार देऊनही शेवगाव पोलीस स्टेशन कोणची आमची दखल घेत नाहीये. त्यासाठी मी आम्ही जिल्हा अध्यक्ष कार्यालय एस पीच्या दारात आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
खऱ्या अर्थाने या महिलेवर खूप मोठा अन्याय आणि अत्याचार त्या ठिकाणी झालेला आहे. त्या ठिकाणी त्यांची स्वतःच्या मालकीची जमीन असलेली भालसिंग आणि शिंदे यांनी संगनमताने खोटे कागदपत्र दाखवून ती जमीन खरेदी विक्रीचा व्यवहार त्यांनी केलेला आहे आणि ती जमीन त्यांनी बळकवलेली आहे. आज ही महिला एकटी त्या ठिक ठिकाणी राहते. ही दलित समाजाची महिला आहे आणि या दलित समाजाच्या महिलेची ज्यावेळेस जमीन गेली त्यावेळेस या महिलेने सर्व पोलीस स्टेशनला त्याबाबत तक्रार दिली, परंतु पोलिसांनी त्या वैशालीला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळवून दिला नाही, म्हणून आज या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. आमची प्रमुख मागणी अशी आज या ठिकाणी आहे, पोलीस अधीक्षक साहेबांना मी आता भेटतोय आणि पोलीस अधीक्षकाला अधीक्षकांना सांगतोय की ज्या बाईची जमीन जी खोट्या पद्धतीने खरेदी करून घेतली ती जमीन त्या ठिकाणी तिला परत मिळाली पाहिजे. दुसरा विषय असा आहे, या महिलेवर ज्या पद्धतीने भालसिंग आणि शिंदे यांनी जे कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना त्वरित पोलिसांनी अटक करावी, ह्या उपोषणाची या ठिकाणी मागणी आहे. आणि जोपर्यंत या दोन्ही आरोपीवर ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत कारवाई करून त्यांना अटक करत नाही तोपर्यंत या ठिकाणी हे उपोषण सुटणार नाही.
या घटनेतील आरोपींवर कारवाई करून दलित महिला वैशाली शिंदे यांना त्यांची जमीन परत मिळावी, तसेच जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्या आरोपींवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी, शिंदे कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा, अन्यथा दहा दिवसामध्ये मोठं आंदोलन उभं करू असा इशारा भारतीय दलित महासंघाचे सुनील उमाप यांनी दिलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.